नीट गिरव. काय ते? अ अ अननसाचं. अ अ. ती काय? आ आ आईचं. इथं नसतं, अशी नसते रेष. हे काय? हे काय? ई ई इमारतीचं. नीट गिरव. ई ई हां, इडलिंबूचं. उ उ उकळाचं. आता इकडं इकडं पलट, असं असं ठेवायचं.
काय?
आता हे काय? काय आहे? A for B for C for D for E for F for. धर, गिरव. गिरव. काय आहे ते? ही ही बी गिरवायचं असतं अगोदर, ती नंतर असतं. अगोदर बी. गुड. C for C पलीकडे इथे ही हे सी आहे. C C. नंतर नंतर देते. हां, अभ्यास केला का मग नंतर? असं बसायचं. हां, C for D for good. E for F for गुड. आता ह्याच्यावर काय करते? ह्याच्यावर
काय?
हे काय आहे? थांबा, असं ठेव. काय, ह्याला काय म्हणते? वर्तुळ.
वर्तुळ.
हे त्रिकोण.
त्रिकोण, चौकोन.
चौकोन. बरोबर आहे की.
मला येते.
तुला पण येते.
मला माझे ठाय येते.
हां, चौकोन. हे काय आहे?
चौकोन.
आयत.
आयत.
काय आहे?
आयत.
गिरव बरं हे.
म्हणून काय?
हे गिरव अगोदर.
आता
हम्म, हम्म.
आता गोल गोल.
हम्म.
हे आता थाट.
हम्म.
आता फुटू फुटू.
हम्म. नाही पुसायचं नाही, गिरवायचं ते. हे कसं काढलंय तसं गिरवायचं तू त्याच्यावर.
हे गोल गोल.
हम्म, हम्म. अलीकड. इथं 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 ह्याच्यावर गिरवायचं, गिरवायचं. हां.
त्रिकोण.
गुड. गो वर्तुळ.
वर्तुळ.
हम्म.
त्रिकोण.
त्रिकोण. गुड.
आयत.
चौकोन.
आयत.
ही चौकोन आणि हे आयत आहे.
चौकोन.
हम्म.
माती ठायत येते.
बर. हे काय आहे?
चौकोन.
गुड. हे काय आहे?
आयत.
हम्म.
आयत.
हम्म. हे काय? हे काय आहे?
आयत.
वर्तुळ.
ही काय? ही काय?
हं.
वर्तुळ.
हं.
त्रिकोण.
हं.
चौकोन.
हं.
वर्तुळ.
आयत.
ही चौकोन.
वर्तुळ, वर्तुळ.
वर्तुळ.
त्रिकोण.
त्रिकोण.
चौकोन.
चौकोन. आयत.
आयत. म्हण बरं आणखीन.
चौकोन.
वर्तुळ. हं. हं. हे काय? वर्तुळ. हं. वर्तुळ.
वर्तुळ. आयत.
त्रिकोण.
नाही.
हं.
त्रिकोण, चौकोन, आयत.
गुड. हे झाला आता. ते पुस.
मम्मी, या मधून आयत का नव्हतं?
ते आयत झालं आता. इथं काय, आता ह्याच्यावर काय काढायचं?
या. आयत, आयत, आयत.
आयत काढले ना आता?
मग
इथं काढू ना आयत. बरं, इकडे आयत काढून देते. हां.
इकडे आयत काढून देते. काढ ह्याच्यावर आयत ही काढ.
मला नाही येते.
मग ह्याच्यावरच गिरवायचं. गिरवलं का येते. बरं काढ.
गोल
वर्तुळ काढ.
गोल.
त्याला काय म्हणते? वर्तुळ.
वर्तुळ.
ह्याच काढ बरं त्रिकोण.
त्रिकोण.
काढ.
त्रिकोण.
काढ ना.
नाही.
येते येते.
नाही.
काढ. छान छान येते पिलूला काढायला.
नको.
ह्याला काय म्हणतात? वर्तुळ, त्रिकोण, चौकोन, आयत.
आहे.
हां, डबल म्हण. वर्तुळ, त्रिकोण,
त्रिकोण,
चौकोन,
चौकोन, आयत.
नीट म्हण.
आयत.
आता इकडलं हे गिरव. पटकन. ह्याला काय म्हणते तर?
एक.
गुड. हां.
एक.
हे गिरवायचं अगोदर एक.
एक.
गिरव गिरव ती पटकन.
मम्मी हात ना.
एक. नीट धर. दोन. एक झाल्यास दोन.
मी या खाली
एक झाले काय येते?
एक.
दोन. एक झाले की काय येते? दोन.
एक काय म्हणते? दोन.
गुड. दोन झाल्यानंतर काय येते?
दोन.
तीन.
दोन म्हणजे
हां, दोन झाल्यानंतर तीन.
तीन.
गिरव पटकन तीन. नीट नीट गिरव तीन. तीन नीट गिरवती. ही तीन नीट गिरव अगोदर. हे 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 तीन नीट गिरव. तीन झाल्यानंतर काय येतंय? काय म्हणते?
अक्का.
चार.
चार.
हां, चार गिरव. सहा नंतर असतं, अगोदर चार गिरवायचं. हे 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 चार गिरव.
ही पण.
अगोदर चार. चार गिरव. हे हे चार गिरवायचं अगोदर. तीन झाल्यानंतर काय तर चार.
चार.
हे असं गिरव, असं असं गिरवते. गुड.
चार झाल्यानंतर काय येतंय? पाच.
पाच.
गिरव पाच. नीट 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 गिरवायचं. गुड. पाच झाल्यानंतर काय येतं? काय येतं? काय येतं पाच झाल्यानंतर?
एक आहे.
सहा.
सहा.
हां, काय येतं?
सहा.
गिरव. सहा.
कुठे?
हे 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 काय सहा?
ही. ही.
त्याच्या पुढचं.
हे तर.
ते सहा आहे.
सहा.
गुड. हे झाला आजचा अभ्यास. हां, हे आजचं लिहिण्याचा अभ्यास झाला.
हा.
आता पाठ करायचा.
काय?
हं?
ए ओ.
हं.
टुपक टुपक मोटोनी टपक कोणी चिंत मोटोनी.
काय म्हणायली तू?
चिंत.
हं?
चिंत मोटोनी चिंत मोटो आता तेव्हा थात ननई पिनई.
आठवड्याचे वार सात. हां.
मी म्हणणे.
बरं, हां, तू म्हण. सोमवार.
आता तेव्हा थात.
सोमवार.
थो माम गांगुवन थुकोठनी नयन.
हां, मराठी महिने?
बाना ननई.
हां. चैत्र.
खेतवैत्या देत अत्याचावर मराठी कधी मंडईत
शांत शांत म्हणायचं.
पौट माग फांगू.
डबल म्हण. चैत्र.
ते तावैत्या देत त्या ताव बडा आतीत कठीण मटेत पौट माग फांगून.
वैशाख. श्रावण. आता इंग्रजी महिने?
बाना.
हां, कोणते कोणते?
अचिया.
जानेवारी.
दानेवी.
हं?
पिनुई.
हं?
मार्च, एप्रिल.
मे.
मे दोन.
हं.
नुने.
हं. हं.
बन.
गुड. आठवड्याचे वार सात.
थ.
इंग्रजी महिने?
बाना.
मराठी महिने?
बारा.
आपल्या देशाचं नाव?
बाना.
सगळ्यात मोठा खंड?
आशिया.
राष्ट्रीय फूल?
कमळ.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय प्राणी?
वाघ.
राष्ट्रीय पक्षी?
मोर.
राष्ट्रीय मुद्रा?
रुपया.
गुड. भारताचं राष्ट्रगीत कोणतं आहे?
रुपया.
भारताचं राष्ट्रगीत?
थर्टी.
जनगण मन.
30 30.
जिल्हे आहेत महाराष्ट्रातले, जिल्हे 36 आहेत.
याच्यामध्ये 30.
हां, महाराष्ट्रात जिल्हे किती? महाराष्ट्रात जिल्हे 36.
ठप. याच्यामध्ये जन मन गण.
हां, भारताचं राष्ट्रगीत जनगण मन.
याच्यामध्ये जन मन गण. जन गण मन.
गुड. आणि महाराष्ट्रात जिल्हे किती?
30.
गुड. नाव कोणकोणती?
आचिया.
अकोला.
अकोला, अमरावती, अहमदनगर, पबात, औरंगाबाद.
कोल्हापूर.
कोल्हापूर, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, लखनौ.
जळगाव.
जळगाव, ठाणे.
जालना.
दाना, ठाणे, धुळे, नंदुरबार, नांदेड, नागपूर.
नागपूर. नाशिक.
नाशिक.
हां.
अवनी, पालघर, पुणे, नगर.
बीड, बीड.
बीड.
हां.
बनाना.
हां, बुलढाणा.
Banana, banana.
Buldhana.
Banana, banana.
पुन्हा नंतर लातूर.
लातूर.
रायगड.
नांगड.
वर्धा.
वर्धा.
वाशिम.
वाशिम.
सांगली.
सांगली.
सातारा.
सातारा.
सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग.
मुंबई उपनगर.
मुंबई नगर.
मुंबई शहर.
मुंबई शहर.
चल बाय म्हणा आता. आजचा अभ्यास
हा.
संपला आजचा अभ्यास.
देवता.